सोलापुरात डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून 27 लाख रुपयाचा गंडा सोलापुरातील एका नागरिकाला घालण्यात आला होता आणि त्या अनुषंगाने तपास करता सायबर पोलिसांनी काही आरोपी गुजरात येथून अटक केलेले आहेत. सर, एकंदरीत काय प्रकार होता, काय घडलं होतं?
नोव्हेंबर महिन्यात एक डिजिटल अरेस्ट संदर्भात आमच्याकडे तक्रार आली. 8 नोव्हेंबर ते 11 नोव्हेंबरपर्यंत अशी डिजिटलची तक्रार आली. तक्रार आणि त्यांनी सांगितले, साहेब आम्हाला पहिल्यांदा कॉल आला म्हणजे तुमची आधार कार्डवरून सिम कार्ड खरेदी केलेले, त्यातून अश्लील मेसेज वगैरे पास झालेले, त्या संदर्भात कुलाबा पोलीस स्टेशन मुंबई येथे गुन्हा दाखल आहे. मग त्या गुन्ह्याच्या तपासाकमी तुम्हाला ऑनलाईन तपास करू की या फिजिकली तुम्ही येऊन तपासला सहकार्य करता, असं त्यांना कॉल झाला. <clears throat> जो तक्रारदार आहे त्यांनी सांगितलं मी ऑनलाईनवर तुमचं काय म्हणणं आहे तो मी सांगू शकतो, त्याला उत्तर देऊ शकतो आहे. मग त्यावेळी त्यांनी परत सांगितले मनी लॉन्ड्रिंग, नरेश गोयल नावाचा एक व्यक्तीने मनी लॉन्ड्रिंगचा आरोपी आहे, त्यातून तुमच्या कॅनरा बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर झालेले आहे. मग ते मनी लॉन्ड्रिंगचे आरोपी आहे, त्यातून तुम्हाला ते आम्ही डिजिटल अरेस्ट केलेलं आहे, आम्ही तो CIDचे आणि IPS अधिकारी वर्मा बोलतो असं त्याला सांगितलं.
म्हणजे काय एकंदरीत एवढे जनजागृती होते तरी लोक बळी पडतात, काय
हा प्रकार आहे म्हणजे सोलापूरच्या आमच्या तपासात जवळजवळ 7-8 डिजिटल अरेस्टचे प्रकार आलेले, त्यात बरेच लोकांनी तक्रार पण दिलेले नाही त्यांच्या प्रेस्टीजला वगैरे घाबरून. डॉक्टर लोकच आणि मेडिकल संदर्भात असलेले लोकच टार्गेट झालेले आहे, मग तो त्यांनाच टार्गेट करण्यात आलेला आहे. तो डिजिटल अरेस्ट म्हणजे हा कुठलाही प्रकार पोलीस यंत्रणा किंवा कुठल्याही यंत्रणा हा डिजिटल अरेस्ट करत नाही, हे लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. हा सगळे फसवणुकीचा एक प्रकार आहे. लोकांनी डिजिटल अरेस्ट संदर्भात काही कॉल वगैरे आले, ह्यांनी काय डायरेक्ट कॉल करत नाही, व्हिडिओ कॉल करतात, व्हिडिओ कॉलिंग वगैरे होते. त्यामुळे व्हिडिओ कॉल आलं जर डिजिटल अरेस्ट संदर्भात काही आले तर लोकांनी लागलीच म्हणजे स्थानिक पोलीस स्टेशन किंवा तो जवळच्या पोलीस स्टेशन आणि सायबर पोलीस स्टेशनला तक्रार करावी.
मेडिकल फील्डशी संबंधित हा गुन्हा आहे, त्या संबंधित जो ठगला गेला तो मेडिकल फील्डशी आहे. 27 लाख रुपये कशा स्वरूपाचे पाठवले गेले आणि काय किती दिवस लागले याला?
त्यांनी तो रिटायरमेंट म्हणजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आहे, कंपनीतून रिटायरमेंट झाले होते, रिटायरमेंट फंडाचे वगैरे पैसे त्यात होते. मग त्यांनी सुरुवातीला त्यांनी कॉल आला, बाबा तुम्हाला तुमचे जो काही पैसे तुमच्या फंड्स वगैरे आहेत सेफसाठी RBIच्या एक अकाउंट आहे, त्या अकाउंटमध्ये तुमचा जो काही इन्व्हेस्टिगेशन आहे तो इन्व्हेस्टिगेशन होईपर्यंत तुमचे पैसे सेफमध्ये ठेवू, त्या संदर्भात आम्ही अकाउंट नंबर देतो, त्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करा म्हणून असे त्यांना सांगितले. मग त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी पैसे ट्रान्सफर केलेले, असे वेगवेगळ्या 3 अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर झालेले आहे.
मग आरोपीपर्यंत तुम्ही पोचले गुजरातमध्ये, या आरोपींचे पूर्वीचे रेकॉर्ड आहे का अशा संदर्भाचे गुन्हे करायचे?
हा यापूर्वी तो बेंगळूरला एक गुन्हा दाखल आहे, तो धवलभाई शहा म्हणून जे आरोपी आहे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे, तो तिकडं अरेस्ट पण होता, नंतर जामिनावर सुटलेला होता. तर आम्ही तो ज्यावेळी पहिला ट्रिप आम्ही गुजरातला केली त्यावेळी तो घरी नव्हता. दुसऱ्या वेळी आम्हाला भेटले आरोपी, दुसरा आरोपी हा दुबईला पळून गेलेला आहे.
नंतर त्यांच्या वॉचवर होतं, आम्ही दुबईवरून तो एअरपोर्ट, अहमदाबाद एअरपोर्टला पोलीस स्टेशनला अरेस्ट दाखवले, तिथून आम्ही त्याला ताब्यात घेतले. मग दुसऱ्या आरोपीचा पण शोध घेतल्यानंतर रात्री साधारण 2:30-3 वाजे दरम्यान त्यांची घर झडती घेतली, मग घरात मिळून आले आणि त्याला पण ताब्यात घेऊन आलेलं आहे.
एकाच व्यक्तीकडून 27 लाख रुपये असं अन्य व्यक्तीकडून, म्हणजे हे ट्रिप करावं असं दुबईसारख्या शहरात फिरतात आरोपी.
दुबईत मेन सगळं मला वाटतं अंदाज आमच्या ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये असे आलेलं आहे, तो चीनचं एक ब्रासो म्हणणारा व्यक्तीचं नाव समोर येते. मग त्यांच्याबरोबर हा अहमदाबादमधले आरोपी, इतर आरोपी आहेत, ते गुजरातमध्ये बसून हा गुन्हे करत असल्याचे तपासात समोर आलेले आहे. सोलापुरात जवळजवळ असे 2-2.5 कोटींची डिजिटल अरेस्टमध्ये फसवणूक झालेली आहे आणि एवढे लोक समोर तक्रार द्यायला आलेले नाहीत, तर आले तरी आमची काही तक्रार नाही असं त्यांचे म्हणणं होतं.
सोलापुरात एवढे गुन्हे झाले, याचं कनेक्शन दुबईमार्फत चीन, चायनामध्ये जाते, चीनमध्ये जाते. काय चीनचा तो सहभागी तेव्हा आरोपी आहे आपल्या याच्यात?
नाही, काय असतं सायबर क्राईममध्ये हा चायनीजचे लोक बरेच आहेत, इन्व्हॉल्व आहेत. मग त्यांनी हा म्हणजे सॉफ्ट टार्गेट हा इंडियन लोक आहेत, लगेच फसवणुकी म्हणजे फसतात, म्हणजे बळी पडतात.
बळी पडतात.
आणि हा इंडियातले पैसे म्हणजे इंडियावर जर अटॅक करायचे म्हटलं तरी तो आर्थिक बाजू कमकुवत, लोकांची कमकुवत केले तर त्याच्याप्रमाणे एक मोठा परिणाम होते, हा पण त्यांचा उद्देश असेल. तो इंडियातला पैसा त्यांनी जो कन्वर्ट म्हणजे डिजिटल करन्सीमध्ये तो बिटकॉईन, USDT ह्याच्यावरून म्हणजे तो स्वतः त्यांच्या चलन इंटरनॅशनल चलनामध्ये कन्वर्ट करून तो पैसा त्यांनी यूज करत आहेत.
साधारण आता किती आपल्याकडे आरोपी या गुन्ह्यातले अटक आहेत आणि किती आणखीन बाकी आहेत?
मग या 2 आरोपी अटक आहेत आणि 7 आरोपी अजून आमचे पाहिजे आरोपी आहेत, त्यांच्या पण आम्ही मार्गावर आहे.
सर्वसामान्य नागरिकांना काय सांगाल सर? असे फसवणूक नेहमीच होते वेगवेगळ्या, पूर्वी केले जायचे कॉलवरून यायचे, पण आता डिजिटल अरेस्ट खूप सोपा होते का?
आता सध्या तो डिजिटल अरेस्ट संदर्भात लोकांना एवढंच आव्हान आहे, कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा हा डिजिटल अरेस्ट करत नाही आणि व्हॉट्सअप कॉलिंग करायचे प्रश्न नाही आणि पैसे पण मागायचे प्रश्न नाही. मग ते लोकांनी हे समजायला पाहिजे. पोलीस अशा प्रकारचे डिजिटल अरेस्ट संदर्भात फोन आला तरी तो फोनला त्यांना रिस्पॉन्स द्यायचे नाही. आम्ही त्यांना सरळ सांगायचं, आम्ही तुमच्याविरुद्ध सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहे, असे त्यांना घातले हा त्याला आळा बसू शकते ते.
तर हे होते सायबर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजासर यांनी सांगितलेलं आहे, डिजिटल अरेस्ट तुम्हाला धमकावत असेल, व्हिडिओ ऑडिओ कॉल करत असेल तर तुम्ही तात्काळ सायबर पोलिसांशी संपर्क साधून संबंधित व्यक्तीविरोधात तक्रार दाखल करू शकता.